घरातील वस्तूंचा वापर करून डोळ्याखालील काळी वर्तुळं कायमची घालवा. काही दिवसापूर्वी माझ्याही डोळ्याखाली अशा प्रकारे काळी वर्तुळं दिसत होती, दिवसेंदिवस ही वाढत होती आणि त्यासोबतच खूप जास्त स्किन देखील डार्क वाटत होती. तर त्यासाठी एक घरगुती उपाय केला जो की मला खूप चांगला रिझल्ट मिळाला, जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि यासाठी फक्त घरातीलच काही वस्तूंचा वापर आपण करणार आहोत. अगदी तुम्हालाही शंभर टक्के रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी आणि त्यासोबतच या वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे कॉफी पावडर. कॉफी पावडर जे आहे ना तर ते साधारण एक चमचाभर घ्यायचं आहे. तुम्ही याला कमी जास्त देखील बनवलं तरी चालतं. आणि त्यासोबतच बघा, इथे कॉफी पावडरमध्ये मी थोडीशी टाकलेली आहे हळद. हळद टाकायची, अगदी चिमूटभर हळद यामध्ये टाकायची आहे. चांगलं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे थोडासा मध. मध जो आहे ना तर तो आपल्याला एक अर्धा चमचा एवढा मध घ्यायचा आहे आणि मध टाकून याला चांगलं मिक्स करायचं. आता यामध्ये बघा, आपल्याला ना इथे ज्या घरगुती वस्तू आहेत ना त्याच काही वापरायच्या आहेत, ज्या की सर्वांच्या स्किनला सूट होतील. त्यामुळे अगदी तुमची स्किन सेन्सिटिव्ह जरी असेल ना तरी तुम्ही याचा वापर करू शकता. तर आता मध टाकून चांगलं मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही म्हणाल खूप थोडं हे मिश्रण तयार होत आहे. एकतर बघा, तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त याला बनवलं तरी चालतं, पण थोडंसंच हे खूप इफेक्टिव्ह आहे आणि पुरेसं होतं. त्यासोबतच यामध्ये बघा मी टाकलेलं आहे दोन तीन थेंब कोकोनट ऑइल आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी जी आहे ना तर ती आपल्या स्किनला ब्राईट करण्याचं काम करते, स्किनला टाईट करण्याचं काम करते. त्यासोबतच अगदी आपल्या चेहऱ्यावरील पिंपलचे डाग असो, वांगाचे डाग असो किंवा असा डार्क सर्कलचे जे डाग असतात, काळसरपणा असतो, ते घालवण्याचं काम देखील तुरटी करते. त्यामुळे तुरटीचा नक्की वापर करायचा. तुरटीचा छोटासा खडा घेऊन खलबत्त्यामध्ये टाकून त्याला बारीक करून पावडर करायचं आणि अगदी चिमूटभर एवढं पावडर आपण इथे तुरटीचं वापरणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. अगदी तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे जरी डाग असतील ना तरी या रेमेडीने ते तुम्ही घालवू शकता. फक्त पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप जाणून घ्या. आणि त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे बटाटा. तर बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, अगदी थोडासा बटाटा आपल्याला वापरायचा आहे. आणि त्यासोबतच बघा, काही मी तुम्हाला एक्सरसाइज देखील फेसच्या सांगणार आहे, डोळ्याभोवतीच्या सांगणार आहे, जेणेकरून भविष्यात कधीच तुम्हाला डार्क सर्कल, काळी वर्तुळं होणार नाहीत. त्यासोबतच तुमची स्किन देखील खूप छान ग्लोईंग होईल, स्किन देखील खूप छान उजळेल. कारण की हे जे आहे ना, हा मी उपाय स्वतः केलेला आहे, याचा रिझल्ट तुम्ही खूप चांगला अगदी पहिल्याच दिवशी जाणवेल तुम्हाला. आणि त्यासोबतच बघा, आता बटाटा मी थोडा खिसून घेतला, त्याचा रस आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. एक अर्धा चमचा रस आपल्याला इथे लागणार आहे, तो आपण या मिश्रणामध्ये टाकायचा आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं.
आता यामध्ये बघा तुरटी आणि बटाट्याचा रस आपण जेव्हा टाकतो आणि अगोदरच्या ज्या वस्तू तर त्यामध्ये काय होतं, थोडंसं हे असं क्रीमी हे मिश्रण होतं, तर चांगलं असं फेटून घेतल्यासारखं करायचं, याला थोडं क्रीमी असं बनवायचं. आणि त्यानंतर बघा बटाट्याची एक आपल्याला स्लाईस हवी आहे, एक काप बारीक असा कट करून घ्यायचा. इथे तुम्हाला मी दोन पद्धती दाखवते याला लावण्याच्या, बाकी तुम्हाला जी सोपी वाटेल ना त्याचनुसार तुम्ही याला लावू शकता. तर आता बघा एक बटाट्याचा पातळ असा मी काप करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपण अशा प्रकारे आय मास्कसारखं कट करून घ्यायचं, आकार थोडासा दिलेला आहे. आता त्यानंतर बघा एक तर टिश्यू पेपर घ्यायचा किंवा कापूस घ्यायचा आणि त्याला पण आपण थोडंसं आय मास्कसारखंच असं कट करणार आहोत, आकार देणार आहोत. अगदी सहज याला आपण आकार देऊ शकतो. टिश्यू पेपरच्या दोन तीन लेअर मी घेतलेले आहेत. आणि आता बघा चांगलं हे व्यवस्थित असं कट करून घेतलं, अगदी साईज छोटी मोठी चालेल, काहीच हरकत नाही. इथे मी हे दोन पद्धती दाखवल्या आहेत, दोन्हीपैकी तुम्ही कोणती तुम्हाला जी सोपं वाटेल टिश्यू पेपर किंवा बटाटा ते तुम्ही करू शकता. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ना तर ते मिश्रण बघा टिश्यू पेपर म्हणा किंवा हा बटाटा यावरती आपल्याला हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं याला भिजवून घ्या, यामध्ये चांगलं लावून घ्या आणि त्यानंतर याला आपल्याला थोडंसं वाटीमध्ये काढायचं आहे. आता उन्हाळा असेल, खूप असं गरम होत असेल ना तर काही सेकंदासाठी हे फ्रीजमध्ये जरी तुम्ही ठेवलं आणि वापरलं तरी खूप चांगलं आहे. पण कधी कुठे कसं वापरायचं हे पण पूर्ण माहिती जाणून घ्या. तर बघा आता हे दोन्ही मी असं चांगलं व्यवस्थित बुडवून घेतलेलं आहे आणि थोडीशी जे राहिलेलं शिल्लक मिश्रण आहे ते देखील आपण वापरणार आहोत. आता बघा स्वच्छ पाण्याने अगोदर चेहरा धुवून घ्यायचा, कधीही गरम पाण्याने चेहरा धुवायचा नाही. त्यासोबतच इथे आपल्याला हे जे अप्लाय करायचं आहे, एकतर बघा जसं टिश्यू पेपर वापरून करू शकता, बटाट्याचा काप तयार केला आहे तसं वापरू शकता किंवा सरळ बोटावरती असं घेऊन डोळ्याच्या खाली आणि वरी अशा प्रकारे अवतीभोवती जिथे काळा भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही हे असं लावलं तरी चालतं. तर बघा अशा प्रकारे आपल्याला अप्लाय करायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आता जसं मी म्हणलं दोन तीन पद्धती आहेत, तर ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत म्हणजे आपण जे टिश्यू पेपरचा भाग तयार केलेला आहे ना तो घ्यायचा. याने काय होतं, टिश्यू पेपरचा जो आपण भाग तयार केला आहे किंवा कापसाचा तुम्ही कराल तर त्याने काय होतं, यामधील जे मिश्रण आहे ना ते होल्ड असंच व्यवस्थित यामध्ये राहतं आणि त्यामुळे कसं असं डोळ्याभोवती याला लावलं की चांगलं ते मुरतं आपल्या स्किनमध्ये आणि चांगलं व्यवस्थित त्याचा लवकर असा इफेक्ट होतो. आणि हाताने जरी लावलं तरी चालतं, पण कसं थोडी पातळ लेअर लागते आणि थोड्या वेळातच ते वाळल्यासारखं होतं, पण टिश्यू पेपरने तसं होत नाही. तर बटाट्याचा हा भाग किंवा टिश्यू पेपर, कापूस असं काही घेऊन तुम्ही नक्की डोळ्याभोवती असं लावा. त्यासोबतच वरच्या भागावरती देखील आपल्याला हे थोडंसं लावायचं आहे. डोळे बंद करून झोपा, पाच ते दहा मिनिट हे लावून म्हणजे डोळ्याच्या अजून एक भाग तयार करा आणि वरती देखील हे टिश्यू पेपरची एक लेअर अशी लावा, जेणेकरून चांगला पूर्ण डोळा कव्हर होईल. त्यासाठी डोळे झाकून तुम्हाला पाच दहा मिनिटं बसावं लागेल. तर बघा, तुम्ही जेव्हा हे डोळ्यावरती ठेवाल ना, जसं मी म्हणलं तुम्ही फ्रीजमध्ये देखील काही सेकंद याला ठेवून वापरू शकता, म्हणजे खूप छान थंड आपल्या डोळ्याभोवती होतं, रिलॅक्स वाटतं. आणि हे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. आणि जर खूप जास्त डार्क सर्कल असतील ना, काळे वर्तुळ असतील ना, तर तुम्ही हे डेली अगदी चार पाच दिवस करा, तुम्हाला याचा पहिल्या दिवशीच फरक जाणवेल. पण जास्त डार्क सर्कल असतील तर जाण्यासाठी वेळ लागू शकतो, त्यामुळे चार पाच दिवस करा. थोडीच डार्क सर्कल असतील, थोडं थोडं आत्ताच सुरू होत आहे, तर अगदी तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा जरी वापरलं ना तरी तुम्ही बघाल की अगदी त्या दोन तीन दिवसातच पूर्णपणे हे नाहीसं होईल. त्यासोबतच बघा, डार्क सर्कल होण्याचं मुख्य कारण म्हणजे पूर्ण झोप न होणे, हेल्दी लाईफस्टाईल नाही, स्क्रीन टाईम खूप जास्त आहे, टी व्ही मोबाईल म्हणा, जागरण आहे, पौष्टिक आहार घेत नाही, तर अशा प्रकारचे जे कारणं आहेत ना, तर या देखील गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल हा घरगुती उपाय करत असताना, म्हणजे एकूण मिळून पूर्ण असा रिझल्ट येईल आणि परत ही समस्या होणार नाही. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपण लावलेला जो भाग होता तो पूर्ण असा मी टिश्यू पेपर आणि बटाट्याचा काढला आहे दहा मिनिटानंतर. त्यानंतर आपल्याला बोटाच्या मदतीने थोडंसं दोन बोटाच्या मदतीने दाखवल्याप्रमाणे सर्कल मोशनमध्ये मसाज करायची आहे डोळ्याच्या अवतीभोवती. व्यवस्थित करा, म्हणजे ते डोळ्यामध्ये लिक्विड जाता कामा नये. डोळे बंद करून ती मसाज करायची. त्यानंतर याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं किंवा ओल्या कपड्याने पुसून जरी घेतलं तरी चालतं. आणि त्यासोबतच बघा, एवढंच केल्यानं ना एवढं छान तुम्हाला रिलॅक्स फील होईल की तुमचा जो अर्धा ताणतणाव आहे तो देखील कमी होतो. आणि त्यासोबतच बघा, खूप छान निवांत झोप देखील लागते. रात्री झोपण्या अगोदर जर तुम्ही हे करत असाल तर खूप छान रिलॅक्स झोप लागेल. त्यासोबतच कधीही दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस ह्या सांगितलेल्या ज्या मसाज आहेत, I massage, तर हे आपल्याला करायच्या आहेत. चार पाच मी सांगत आहे, यापैकी दोन तीन तरी नक्की करा, काही काही सेकंदासाठीच का होईना. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कधीच काळी वर्तुळं परत होणार नाहीत. नक्की ट्राय करा. काही प्रश्न असतील या संबंधित तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.